नमस्कार प्रेक्षक हो, कल्पना करा एक गृहिणी ज्यांचं आयुष्य नास्तिकतेच्या छायेत व्यर्थ चाललं होतं, जिथं भक्ती आणि विश्वासासाठी जागाच नव्हती. देवधर्माविषयी कोरडेपणा असलेल्या या गृहिणीच्या आयुष्यात अचानक एक वळण आलं, ज्यानं त्यांच्या जीवनाची दिशा बदलली. ही कथा आहे ज्योती शामराव चव्हाण यांची, सांगलीच्या साधिकेची. प्रेक्षक हो, संत रामपालजी महाराज यांच्या सत्संगाचा पहिला परिचय तिला तिच्या पतीकडून झाला. ज्ञानगंगा पुस्तकातील सृष्टी निर्मितीचा अनोखा दृष्टिकोन आणि भक्तांच्या अनुभवांनी तिला इतकं प्रभावित केलं की ती नास्तिकतेचा मार्ग सोडून भक्तीच्या मार्गाकडे वळली. प्रेक्षक हो, गुरुमंत्राच्या जपामुळे तिच्या शुगरसारख्या गंभीर आजारावर आश्चर्यकारक परिणाम झाला. कोर्ट कचेरीच्या गुंत्यातून मुक्त होण्यासाठी न्यायाधीश स्वतः तिला दिलासा देत होते आणि आर्थिक स्थिरतेपासून शारीरिक आणि मानसिक शांतीपर्यंत संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानाने तिच्या आयुष्याला सकारात्मक वळण दिलं. प्रेक्षक हो, त्यांच्या जीवनातील या अनोख्या अनुभवांमागचं खरं रहस्य काय आहे? चला ऐकूया ज्योती चव्हाण यांच्या जीवनाचा हा विलक्षण प्रवास त्यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
ज्योती शामराव चव्हाण.
आपण कुठून आलात?
सांगली, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी गृहिणी आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
दोन हजार आठला घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
माझा परिवार सगळ्या देवदेवतांची पूजा करत होती, पण मला कुठल्याही देवावर विश्वास नव्हता. मी द देवाची भक्तीच करत नव्हते कुठल्या. मी केली ही प पहिली भक्ती माझी संत रामपालजी महाराजांचीच आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण एक नास्तिक होतात आणि कुठल्याही देवी देवतांची आपण भक्ती करत नव्हतात, परंतु संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला कसं कळालं आणि आपण त्यांच्या भक्तीत कसे आलात?
आमचे भगतजींनी दोन हजार चारला नामदीक्षा घेतली होती. तेव्हापासून ते मला खूप समजून सांगत होते की तू भक्ती कर, भक्ती खूप चांगली आहे, तू बाकीच्या संतांसारखं तू हे संत नाही आहेत आपले, रामपालजी महाराज खूप चांगले संत आहेत, तू त्यांची भक्ती घे, तू पुस्तक वाच. मग मी ज्ञानगंगा थोडं पुस्तक वाचायला लागले. वाचायला लागल्यानंतर मला त्यातली सृष्टीरचना थोडी मला कळाली, तरी पण मी दुर्लक्ष केलं. नंतर काही लोकांचे अनुभव मी ऐकले, अनुभव मला पटायला लागले, म्हणून मी नामदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण सुरुवातीला नास्तिक होतात, परंतु संत रामपालजी महाराजांचा आपण सत्संग ऐकलं, त्याचप्रमाणे त्यांचे जे श्रद्धाळू आहे संत रामपालजी महाराजांकडनं ज्यांनी अनुग्रह घेतला आणि त्यांच्या भक्तिमार्गात चालताना त्यांना काय अनुभव आले, लाभ आलेत, ते सुद्धा आपण ऐकलेत आणि आपल्याला प्रेरणा झाली म्हणून आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली. मला हे विचारायचं आहे की जेव्हापासून आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आलात त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभव आलेत?
लाभ तर आम्हाला खूप चांगले आले. पहिला लाभ म्हणजे मला खरी भक्ती मिळाली.
मी भक्ती करत नव्हते, खरी भक्ती काय आहे हे मला कळालं. त्यानंतर मग मला खूप त्रास होत होता. माझी शुगर एकदम सहाशे होती, त्याच्यावर एकदम दोनशे ऐंशीवर शुगर आली. मी खूप गुरुजींना रडून प्रार्थना केली की मी कुणाचं ऐकत नव्हते, पण गुरुजी तुम्हीच परमात्मा आहे आणि तुम्हीच मला बरे केले आहे. त्यानंतर मा मा आमच्यामध्ये घरामध्ये खूप मोठा कोर्ट कचेरी चालू होता. तर मी त्या को कोर्टाला विनंती करत होते की मला काही नको, फक्त हे कोर्ट कचेरी मला सोडून द्या, काहीच नाही पाहिजे, धन नाही पाहिजे, इस्टेट नाही पाहिजे, मला फक्त यातनं मुक्ती पाहिजे. तर एक दिवस असं झालं की मी घरी आले, ए दोन महिने मी बिलकुल कोर्टाकडे गेले नाही, पण न्यायाधीशांनी माझा लँडलाईन नंबर होता तो घेतला आणि स्वतः नाझीरनी मला फोन केलं म की तुम्हाला माई बाई तुम्हाला काय नको असेल तर तुम्ही या आणि तुम्हाला त्या केसमधून नील आम्ही करत आहोत. तर ही पहिला म्हणजे न्यायाधीश फोन करून बोलवतात हे परमात्माचीच लीला फार मोठी आहे.
या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही लाभ प्राप्त झालेत का?
त्यानंतर आमचं एक छो छोटंसं दुकान होता, व्यवसाय होता, तिथं मी खाद्यपदार्थ बनवत होते. मग एकदा काय झालं, मी आहे ना जिना उतरून खाली येत होते, थोडंफार मी आहे ना परमात्माची जप करत होते, पण आहे ना थोडी दुर्लक्ष झालं होतं, जास्त माझं लक्ष दुकानाकडं होतं. त्यामुळं मी पाय घसरून पडले आणि दोन काळे लोक माझ्यासमोर येऊन उभारले, आता मी तुला घेऊन जाणार. तेवढ्यात माझ्या लक्षात आलं, अरे आपण विसरलो. मग मी आहे ना पहिला जप करू लागलो आणि तेवढ्यात मग ते लोक गेले. पण एवढ्या जोराहून मी पडले होते की सगळ्यांना वाटलं ही आता गेलीच आहे, ही जिवंत नाही आहे. पण बघितलं तर फक्त माझ्या पायाला थोडं लागलं होतं आणि पाय साधा फ्रॅक्चर झालेला होता.
संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे आपल्याला बरेचसे अनुभव आले, तर आपल्या ह्या अनुभवातून आपण समाज बांधवांना काय संदेश द्याल?
समाज बांधवांना हे सांगणार की गुरु संत रामपालजी महाराज श शास्त्रानुसार भक्ती सांगता सांगतात आणि भ्रूण हत्या बंद करतात, नशामुक्ती करतात, देश सुधारण्यासाठी ते नशामुक्ती करतात. मी नामदीक्षा घे घेतल्यानंतर मला भरपूर लाभ झाला. जसा तुम्हाला लाभ हवा असेल तर तुम्ही भक्तिशास्त्रानुसार तुम्ही करा. संत रामपालजी महाराज आर्थिक शारीरिक लाभ केला आहे, जसा माझा केला तसा तुमचाही करतील. तुम्हीही नामदीक्षा घेऊन तुमचं कल्याण करा.
जर साधकाला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
टी व्ही चॅनलवर खाली नंबर येतात, त्या नंबरवर तुम्ही डायल केला की तुम्हाला तो नंबर मिळाला, कुठल्या जिल्ह्यात कुठे आहे तो तुम्हाला नंबर मिळून तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता.
या नामदीक्षेसाठी साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
एकही रुपये मोजायला नाही लागत. नामदीक्षा घेताना फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि नामदीक्षा घेतल्यानंतर जी श्राम सामुग्री मिळती ती फ्रीमध्ये सर्व मिळतं.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.